आम्ही आमच्या अखिल भारतीय बहुजन ओबीसी अल्पसंख्याक भ्रष्टाचार निर्मूलन असोसिएशनच्या वतीने मान्य जिल्हाधिकारी Dharashiv यांना एक निवेदन दिलं आहे की आता मान्सून 10 तारखेपर्यंत महाराष्ट्रात दाखल होत आहे. त्या अनुषंगाने नगरपालिका Dharashiv यांनी नाल्याची साफसफाई करण्यात यावी, त्या अद्याप कसल्या प्रकारची केलेली नाही. त्या अनुषंगाने आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं आहे. अगर येत्या 8 दिवसात अगर नगरपालिकेने जर नाले साफसफाई जर नाही केली तर आम्ही आपल्या नगरपालिकेला आम्ही टाळे ठोकणार, अशा पद्धतीचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर आता बघू. आणि आमची एक अपेक्षा आहे मान्य जिल्हाधिकारी साहेबाकडून की तात्काळ नाले साफ करण्यात यावे व जनतेच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी नगरपालिकेला आदेश देण्यात यावे, ही अशी आमची संघटनेच्या वतीने मागणी केली. मी सय्यद कलीम मुसा व आमचे मुश्ताकभाई तांबोळी आम्ही हे निवेदन दिलेले आहे आमच्या संघटनेच्या वतीने.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.